मालेगाव सामान्य रुग्णालयात औषधांचा तुटवडा दवाखान्याची लिफ्ट देखील बंद असल्याने रुग्णांची होते हेडसांड नातेवाईकांचा संताप मालेगाव सामान्य रुग्णालयात शुगर बी पी कुत्रा चावल्यानंतर जी लस देतो आदी आजारांवरील जो औषधांचा साठा आहे त्याचा मोठ्या प्रमाणावर तुटवडा आहे तसेच दवाखान्याची लिफ्ट देखील बंद असल्याने अपघाती रुग्ण प्रसूतीसाठी येणाऱ्या महिला यासारखे रुग्ण यांची हेडसांड होत आहे ना नातेवाईकांना उचलून वरच्या किंवा खालच्या मजल्यावर घेऊन जात असल्याने नागरिकांनी चांगलाच संताप व्यक्त केलाय औषधांचा तुटवड्याबाबत वरिष्ठ स्तरावर कडविले तसेच लिफ्टचा मेंटेनन्स हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असल्याने त्यांना देखील सूचना देण्यात आल्या वृत्तसंकलन विभाग तुमचं नाव हो काय आणि माझं नाव रोशन कैलास निकम हे माझे आजोबा आहेत हे पायामध्ये फ्रॅक्चर आहेत आता इथं आलो तर लिफ्ट बंद आहे आता वरती घेऊन आलो तर ते खाली त्यांनी पहिले काय सांगितलं वरती घेऊन जा पेशंटला वरती घेऊन आलो वरती घेऊन आल्या बोलले आता काही एक्सरे काढायचे म्हणे सी जी करायची तर मशीनवर अवेलेबल नाही परत खाली घेऊन जायचं ही अशी झगजमारी कवर करायची आम्ही हां इथं जर सगळ्या सुविधा आहेत म्हणजे असे का प्रॉब्लेम येत आहे इथं प्रशासन वगैरे याच्याकडे लक्ष देत नाही का एक महिन्यापासून ही लिफ्ट बंद आहे याच्या अगोदर मी एक पेशंट घेऊन गेलो मागच्या गेल्या आठवड्यात तेव्हाही तोच प्रॉब्लेम आता आताय असा प्रॉब्लेम आता पेशंटची परिस्थिती बघा कशी कुठून आला तुम्ही मी बीरोबा सापुरीवर ना तर काय म्हणाले अगोदर 15 दिवस हॉस्पिटल निर्बंध आहे त्यामुळे पेशंट आहे त्यांना बरं करायचं तर करावे लागते हॉस्पिटलची लीव्ह की जेव्हापासून हॉस्पिटल सुरू झालं तेव्हापासून की लावण्यात आलेली आहे की सध्या मेंटेनन्स तिचा सारखा सारखा होतो त्यामुळे <ंगुण> ती नादुरुस्त होते आणि ती लिफ्ट बदलण्याची पण कारवाई सुरू आहे आणि ज्या लिफ्टचं जे मेंटेनन्स आहे ते डब्ल्यू डी विद्युत विभाग यांच्याकडे असते त्यांच्याकडे आमचा कंटिन्युअस फॉलोअप चालू आहे आणि ते पण कंटिन्युअस प्रयत्न करतायत आणि दोन तीन दिवसात ती लिफ्ट चालू करून देतील व नवीन लिफ्ट घेण्यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न आहेत औषधांचा तुटवडा आहे निश्चितच काही औषधांचा तुटवडा आहे उदाहरणार्थ एन सी डीचे मेडिसिन म्हणजे शुगर बी पी यासाठी लागणाऱ्या गोळ्या या थोड्या या औषधांची थोडी कमतरता आहे व रेडी म्हणजे जेव्हा कुत्रा चालतो हो त्यासाठी आपण लस देतो त्याचा पण शॉर्टेज आहे परंतु आमच्या स्तरावरनं आम्ही ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो व वरिष्ठ स्तरावर सुद्धा आमचं कंटिन्युअस फॉलोअप आहे व हे लवकरात लवकर आपल्याला उपलब्ध होतील